तुम्हाला मनापासून बदलायचं आहे, पण पुन्हा पुन्हा तीच जुनी सवय तुम्हाला मागे ओढते. हा तुमचा कमकुवतपणा नाही, तर तुमच्या आत दडलेला एक गोपनीय दलाल आहे, तुमचं अवचेतन मन. हे मन तुम्हाला सुरक्षेचा खोटा दिलासा देऊन जुन्या वेदनांमध्येच अडकवून ठेवते. पण याच्या जाळ्यातून बाहेर कसं पडायचं? आज आपण वेदांत आणि विज्ञानाच्या आधारे अवचेतन मनाचे चार मोठे धोके आणि त्यातून मुक्ती देणारा साक्षी भाव समजून घेणार आहोत. तुमची स्वतःशी ओळख करून देणारी ही एक खोलवरची यात्रा असेल.
कधीतरी असा अनुभव आलाय का की एखादी वाईट सवय सोडायचा आपण अगदी मनापासून निश्चय करतो, पण काही दिवसातच आपण पुन्हा पुन्हा त्याच चक्रात अडकतो? मग स्वतःलाच प्रश्न पडतो की अम, माझ्यात इच्छाशक्ती कमी आहे का? पण हे खरंच इच्छाशक्तीबद्दल आहे की आपल्या आत दुसरंच कोणीतरी आहे जे आपल्याला नियंत्रित करतंय?
हो, आणि हा जवळजवळ प्रत्येकाला येणारा अनुभव आहे.
हम्म.
आणि गंमत म्हणजे याचं उत्तर आपल्या इच्छाशक्तीत नाही, तर ते दडलंय आपल्या अवचेतन मनात, म्हणजे सबकॉन्शियस माइंडमध्ये. हे मन न कळतपणे अगदी सूक्ष्म पातळीवर आपले निर्णय घेत असतं.
आणि आपल्याला वाटत राहतं की हे निर्णय आपण स्वतः अगदी विचारपूर्वक घेतले आहेत.
अगदी.
अच्छा, म्हणजे आज आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊया की हे अवचेतन मन नक्की आहे तरी काय, ती आपल्याला कसं फसवतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेदांताच्या दृष्टिकोनातून साक्षी भाव आणि गुरूंच्या भूमिकेतून याच्या प्रभावातून बाहेर कसं पडता येईल.
अगदी बरोबर. आणि ह्याची सुरुवात करण्यासाठी आपण मनाचे स्तर एका सोप्या उदाहरणाने समजूया.
हम्म.
आपलं चेतन मन म्हणजे कॉन्शियस माइंड हे गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरसारखं आहे.
जो रस्त्यावर लक्ष ठेवून आहे.
हो, पण गाडी कोणत्या दिशेने जाईल, तिचा वेग किती असेल, हे बऱ्याचदा मागच्या सीटवर बसलेलं आपलं अवचेतन मन ठरवतं.
अरे वा, म्हणजे ज्याच्या हातात नकाशा आणि गाडीची चावी दोन्ही आहे.
एक्झॅक्टली. ड्रायव्हरला वाटते मी गाडी चालवतोय, पण खरी सूत्र तर मागे आहेत.
वा, म्हणजे आपण फक्त ड्रायव्हर आहोत, पण खरा कंट्रोल मागच्या सीटवर आहे. आणि हे अवचेतन मन म्हणजे मग एका विशाल संग्रहालयासारखं झालं, जिथे आपल्या लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी, भीती, सवयी, इच्छा.
सगळं काही सगळं काही तिथे साठवलेलं आहे.
हम्म.
अगदी अचूक. आणि यातली सर्वात महत्वाची आणि थोडी धोकादायक गोष्ट म्हणजे या मनाला तर्क किंवा बरोबर चूक असं काही कळत नाही.
अच्छा.
हाच नियम आहे, जे परिचित आहे तेच सुरक्षित आहे. ते शब्द नाही तर भावना आणि अनुभव समजते. म्हणूनच तुम्ही हजार वेळा स्वतःला म्हणा की मी बदलणार, पण आतमध्ये जर बदलाची भीती असेल तर अवचेतन मन तुमचं कधीच ऐकणार नाही.
आणि वेदांत यालाच संस्कारांचा भंडार म्हणतो, बरोबर?
हो, जे काही आपण न समजता स्वीकारलं ते संस्कार बनून आपल्या नकळत आपल्याला चालवत राहतं.
ही परिचित गोष्टींना चिकटून राहण्याची मनाची वृत्तीच मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे अडचणीत आणत असणार.
यातला सगळ्यात मोठा धोका कोणता वाटतो?
यातला पहिला आणि सर्वात मोठा धोका आहे खोट्या सुरक्षिततेचा भ्रम.
खोट्या सुरक्षिततेचा म्हणजे?
अनेकदा आपण पाहतो की लोक दुःखद नात्यांमध्ये किंवा त्यांना अजिबात न आवडणाऱ्या नोकरीत वर्षानुवर्षे अडकून राहतात. बाहेरून पाहणाऱ्याला वाटतं, ही व्यक्ती इथून बाहेर का पडत नाही?
बरोबर.
आतून एक आवाज येत असतो की इथे काहीतरी चुकीचं आहे, पण तरी आपण तोच निर्णय पुन्हा घेतो. असं का? कारण अवचेतन मन बदलाला घाबरतं. बदल म्हणजे अज्ञात आणि या मनासाठी अज्ञात म्हणजे सर्वात मोठा धोका. ते आतून आपल्याला सतत सांगत राहतं की हे दुःख किमान ओळखीचं तरी आहे, बदल केल्यास याहून वाईट परिस्थिती येऊ शकते, हेच सहन कर.
म्हणजे एखाद्या गळक्या नावेसारखं झालंय हे?
अगदी. एखाद्याला माहिती आहे की आपण एका गळक्या नावेत बसलो आहोत, पण तरीही तो बाहेरच्या वादळी समुद्रात उडी मारायला घाबरतो. ती नाव किमान ओळखीची वाटते, भलेही ती बुडत असेल.
हम्म वेदांतात याला भय आधारित संस्कार म्हटलं आहे.
हो, मन म्हणतं मी दुःख सहन करेन, पण अज्ञात शांतीमध्ये जाणार नाही.
हम्म माझ्या मनात एक गोष्ट येते. आपण सुरक्षिततेबद्दल बोललो, पण अनेकदा आपल्या सवयी त्या सुरक्षिततेसाठी नसतात, त्या फक्त क्षणिक आनंदासाठी असतात. जसं की अवेळी खाणं किंवा सोशल मीडियावर तासनतास घालवणं. त्यांचं काय?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. हा आहे दुसरा धोका, खोटा आनंद. अवचेतन मनाला खोल खरी शांती नको असते, त्याला हवा असतो त्वरित आराम, म्हणजे इन्स्टंट रिलीफ.
अच्छा.
त्यामुळे ते आपल्याला सतत त्या मार्गावर नेतं जिथे पटकन बरं वाटेल, भले नंतर त्याचे परिणाम कितीही वाईट असोत.
आणि आजच्या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या जगात तर हा धोका खूपच मोठा आहे. सोशल मीडियाचं स्क्रोलिंग किंवा ओ टी टीवर बिंज वॉचिंग हे याच खोट्या आनंदाचं उत्तम उदाहरण आहे, नाही का?
अगदी तेच.
एक क्षण बरं वाटतं, पण नंतर वेळ वाया गेल्याची भावना येते.
हो, कारण अवचेतन मन आपल्याला सांगतं, फक्त आजच्यापुरतं करून घे, उद्यापासून आपण नक्की बदलू. आणि याच विचारातून सवयी आणि व्यसनं जन्माला येतात. वेदांत याला सुखभ्रम म्हणतो.
सुखभ्रम?
हो, जिथे मन तात्पुरत्या सुखालाच आपलं अंतिम ध्येय समजतं. ते खऱ्या आनंदापर्यंत पोहोचूच देत नाही, कारण त्यासाठी थोडं अस्वस्थ व्हावं लागतं, जे त्याला नको असतं.
आणि इथेच गोष्ट अधिक रंजक बनते. असं सांगितलं जातं की अध्यात्मसुद्धा एक सापळा बनू शकतं. हे ऐकून थोडं विचित्र वाटतं, कारण अध्यात्म तर यातून बाहेर पडण्याचा मार्ग असायला हवा.
बरोबर. आणि हा तिसरा आणि सर्वात सूक्ष्म धोका आहे. जेव्हा एखादी व्यक्ती ध्यान, साधना किंवा आत्मशोधाच्या मार्गावर जाते, तेव्हा अवचेतन मनाला भीती वाटायला लागते.
भीती का?
कारण खरं अध्यात्म त्याचा बुरखा फाडतं, म्हणून ते एक वेगळीच चाल खेळतं.
ते साधनेचाच वापर करून आध्यात्मिक अहंकार म्हणजे Spiritual Ego वाढवतं.
म्हणजे काय होतं नक्की? व्यक्तीला काय वाटायला लागतं?
व्यक्तीला आतून वाटू लागतं की मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे, मी खूप पुढे गेले आहे, आता मला कोणाची गरज नाही.
अच्छा, बाकीचे लोक किती अज्ञानात जगत आहेत.
हो, अगदी. बाहेरून ती व्यक्ती शांत दिसते, पण आतून ती अधिक कठोर आणि इतरांना जज करणारी झालेली असते. याची एक सोपी कसोटी आहे, जर ध्यानानंतर आपल्यात अधिक विनम्रता आणि करुणा येत नसेल तर ते ध्यान नाही, तो अवचेतन मनाचा खेळ आहे.
वाव, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. ते अध्यात्मालाच एक नवीन ओळख बनवून देतं.
हो, एक सूक्ष्म ओळख जी पकडणं खूप अवघड असतं.
आपण अनेकदा पाहतो की लोक स्वतःच्या चुकांसाठी परिस्थितीला किंवा दुसऱ्याला दोष देतात. त्यांच्यामुळे असं झालं किंवा वेळच खराब होती. याचाही संबंध अवचेतन मनाशी आहे का?
नक्कीच. हा चौथा आणि अत्यंत सामान्य धोका आहे. मीच बरोबर हा भ्रम. अवचेतन मन प्रत्येक परिस्थितीत स्वतःला बरोबर सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतं. काही चुकलं तर ते लगेच कारण शोधतं. चूक दुसऱ्यांची होती, मी तर मजबूर होते.
आपलं मन स्वतःला फसवण्यात इतकं पटाईत असतं?
हो, ते स्वतःच्या चुकांवर पांघरूण घालण्यासाठी सुंदर तात्विक कारणं तयार करतं. मी रागावली नाही, मी फक्त सत्य सांगत होते, असं समर्थन देतं.
आणि यामुळे शिकण्याची प्रक्रियाच थांबत असणार, नाही का?
बरोबर. याचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे ती व्यक्ती शिकणं बंद करते. कारण शिकण्यासाठी मी चुकू शकते हे स्वीकारणं गरजेचं असतं. वेदांत याला अविद्येचे पहिले लक्षण मानतो, जिथे व्यक्ती स्वतःला कधीच दोषी मानत नाही आणि त्यामुळे बदलाची शक्यताच संपून जाते.
पण एक मूलभूत प्रश्न पडतो की अवचेतन मन शांतेला किंवा ध्यानाला का घाबरते? म्हणजे शांती तर चांगली गोष्ट आहे, त्याला विरोध का?
यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आपण हे समजून घेतलं पाहिजे की अवचेतन मनाचे ध्येय मुक्त होणे हे नाही.
मग काय आहे?
त्याचं ध्येय आहे टिकून राहणे, सर्व्हायवल, आणि भीती ही त्याची भाषा आहे. जेव्हा आपण शांतीच्या, मौनाच्या जवळ जातो तेव्हा विचार थांबायला लागतात आणि जिथे विचार नसतात तिथे अहंकार म्हणजे मीपणाची भावना कमकुवत होते. ही पोकळी, ही शून्यता अहंकाराला मृत्यूसारखी वाटते.
अरे वा, म्हणजे ध्यान लागत असताना जी भीती वाटते किंवा अस्वस्थता येते, ती प्रत्यक्षात एक चांगलं लक्षण असू शकतं?
अनेकदा ते एक अत्यंत चांगलं लक्षण असतं. याचा अर्थ असा होतो की अवचेतन मनाची पकड सैल होत आहे आणि ते तुम्हाला घाबरवून पुन्हा जुन्या ओळखीच्या विचारांच्या जगात आणायचा प्रयत्न करत आहे. ते आतून ओरडतं, थांब, काहीतरी गडबड होत आहे, इथे धोका आहे.
हम्म, पण वेदांत सांगतो की शून्याला अहंकार घाबरतो, आत्मा नाही.
अगदी.
तर या सर्याचा नेमका अर्थ काय? या चक्रातून, या धोक्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता? जर याच्याशी लढता येत नसेल तर करायचं काय?
वेलान सांगतो की याच्याशी संघर्ष करणे किंवा लढणे व्यर्थ आहे, कारण तुम्ही ज्याच्याशी लढता त्यालाच तुम्ही ऊर्जा देता.
मग उपाय काय?
उपाय आहे साक्षी भाव.
साक्षी भाव.
म्हणजे हस्तक्षेप न करता फक्त पाहणे. मनात येणाऱ्या विचारांना किंवा भावनांना न थांबवता, न बदलता, फक्त एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून. जसं काही आपण आकाशात ढग सरकताना पाहतो तसं पाहत राहणे. साक्षी भाव ही तुमची विजेरी आहे, एक फ्लॅशलाईट जी मनाच्या अंधाऱ्या कोपऱ्यातील गोष्टींवर प्रकाश टाकते.
पण हे करणं खूप निष्क्रिय म्हणजे पॅसिव्ह नाही का वाटतं? म्हणजे समोर काहीतरी चुकीचं होत असताना आपण फक्त पाहत राहायचं का? कृती कधी करायची?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. साक्षीभाव म्हणजे बाहेरच्या जगात निष्क्रिय होणं नव्हे, ही एक आतली प्रक्रिया आहे. समजा तुम्हाला खूप राग आला आहे. साक्षीभाव म्हणजे रागाला दाबून टाकणं नाही किंवा त्यावर लगेच कृती करणंही नाही.
तर मग काय?
तर राग आल्यानंतर कृती करण्याआधीच्या त्या एका क्षणासाठी थांबून शरीरात आणि मनात काय घडतंय हे फक्त पाहणं. यामुळे होतं काय की तुम्ही रागाच्या भावनेशी एकरूप होत नाही.
अच्छा.
आणि जेव्हा तुम्ही भावनेच्या प्रवाहात वाहत जात नाही, तेव्हा तुमची कृती जास्त योग्य आणि विचारपूर्वक होते. त्यामुळे साक्षीभाव कृतीला थांबवत नाही, तर अविचारी प्रतिक्रियेला, रिॲक्शनला थांबवून विचारी प्रतिसादाला, रिस्पॉन्सला जन्म देतो.
हे अधिक स्पष्ट झालं. म्हणजे एक सूत्र असं म्हणता येईल का की जे पाहिले जाऊ शकते ते तुम्ही नाही आहात?
अगदी, हेच सूत्र आहे. What can be seen is not you. म्हणजे तुम्ही तुमच्या विचारांना पाहू शकता म्हणून तुम्ही विचार नाही. तुम्ही तुमच्या भीतीला अनुभवू शकता म्हणून तुम्ही भीती नाही. बरोबर. ज्या क्षणी आपण पाहणारे बनतो त्याच क्षणी आपण त्या गोष्टींपासून वेगळे होतो. आणि हे वेगळेपण जाणवताच अवचेतन मनाचा प्रभाव कमी होऊ लागतो, कारण त्याचा प्रभाव तोपर्यंतच आहे जोपर्यंत आपण त्याच्याशी एकरूप आहोत.
पण ही प्रक्रिया एकट्याने करणं शक्य आहे का? कारण मन खूप चाणाक्ष आहे, हे तर आपण पाहिलं.
यातली एक आकर्षक गोष्ट म्हणजे अवचेतन मन इतकं चाणाक्ष आहे की ते या साक्षी भावाच्या साधनेलाही आपल्या नियंत्रणात घेऊ शकते.
म्हणजे कसं?
तुम्हाला आतून वाटू लागेल की वा, मी किती छान साक्षीभावाने पाहतीये, आणि हाच एक नवीन सूक्ष्म अहंकार बनेल.
अरे देवा!
हो, आणि इथे गुरूंची भूमिका महत्वाची ठरते.
गुरु नक्की काय करतात? ते काहीतरी नवीन शिकवतात का? किंवा एखादा मंत्र देतात?
नाही, उलट गुरु एका आरशाप्रमाणे, मिररप्रमाणे काम करतात. ते आपल्याला आपल्या त्या सूक्ष्म चाली दाखवतात ज्या आपल्याला स्वतःला कधीच दिसत नाहीत.
जिथे आपल्याला वाटतं की आपण अगदी बरोबर आहोत.
तिथेच गुरु प्रश्न निर्माण करतात. गुरूंचं काम नवीन शिकवणे नाही, तर आपल्या जुन्या खोट्या समजुती तोडणे हे आहे.
ते एका वाटाड्याप्रमाणे आहेत, गाईड आहेत, जे आपल्याला मनाच्या या भूलभुलैयातून बाहेरचा रस्ता दाखवतात.
म्हणजे गुरुशिवाय ही यात्रा शक्य नाही असं म्हणता येईल का?
शक्य आहे, पण धोका जास्त आहे आणि वेळही खूप लागू शकतो. कारण अवचेतन मन साधनेलाच गिळून टाकू शकतं आणि आपल्याला कळणारही नाही. गुरु त्या धोक्यांपासून आपलं रक्षण करतात. ते आपला वेग वाढवत नाहीत, पण ते आपल्याला भरकटू देत नाहीत.
जेव्हा अवचेतन मन तुम्हाला चुकीच्या दिशेने नेत असतं, तेव्हा गुरु तुम्हाला पुन्हा योग्य दिशेत स्थिर करतात.
अगदी. तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की अवचेतन मन आपला शत्रू नाही. तो फक्त एक जुना प्रोग्राम आहे जो सुरक्षिततेच्या नियमांनुसार चालतो. आणि समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा त्याची सुरक्षा आपल्या विकासासाठीच बंधन बनते. अगदी बरोबर. याला आपण सुरुवातीच्या कम्प्युटरच्या उदाहरणाने अधिक स्पष्टपणे समजू शकतो. समजा अवचेतन मन हा एक जुना कम्प्युटर प्रोग्राम आहे जो वारंवार त्याच चुका करतोय आणि सिस्टम स्लो करतोय.
हम्म.
साक्षी भाव म्हणजे स्क्रीनकडे पाहून हे ओळखणे की आपण प्रोग्राम नाही तर युजर आहोत, जो त्या प्रोग्रामला पाहू शकतो आणि त्याच्यापासून वेगळा आहे.
आणि मग गुरु कोण झाले या उदाहरणात?
गुरु म्हणजे ते इंजिनियर जे आपल्याला सांगतायत की हा जुना प्रोग्राम कसा बदलायचा, कोणता व्हायरस काढायचा किंवा या प्रोग्रामच्या पलीकडे कसं जायचं. ते आपल्याला टूल देतात, पण काम आपल्यालाच करायचं असतं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी आपण आपल्या अवचेतन मनाच्या खेळाला, त्याच्या पॅटर्नला फक्त पाहू लागतो, त्याच दिवशी त्याचा आपल्यावरील अदृश्य ताबा संपायला सुरुवात होते.
हो, यात्रा खऱ्या अर्थाने तिथून सुरू होते. अगदी. कारण ज्याला पाहिलं जातं ते तुम्हाला नियंत्रित करू शकत नाही. प्रकाश येताच अंधार नाहीसा होतो, त्याच्याशी लढावं लागत नाही.
अवचेतन मनाच्या नमुन्यांना, पॅटर्न्सना फक्त पाहिल्यानेच बदल घडू शकतो. तर दैनंदिन जीवनातील असा कोणता एक छोटासा नमुना आहे, जसं की कंटाळा आल्यावर नकळत फोन उचलण्याची सवय, ज्याला पुढच्या वेळी फक्त कोणताही निर्णय न देता, स्वतःला न दोष देता फक्त पाहता येईल? कदाचित बदलाची संपूर्ण प्रक्रिया त्याच एका छोट्या निरीक्षणातून सुरू होऊ शकते.
शेवटी हे लक्षात ठेवा की अवचेतन मन शत्रू नाही, तर तो केवळ एक जुना प्रोग्राम आहे जो तुम्हाला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतोय. समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा ही सुरक्षाच तुमची बेडी बनते. पण ज्या क्षणी तुम्ही या मनाच्या चालींना साक्षीभावाने पाहता, त्या क्षणी त्याचा प्रभाव संपायला सुरुवात होते. तुम्ही तुमचे विचार, तुमच्या सवयी किंवा तुमची भीती नाही, तुम्ही या सर्वांना पाहणारे एक शांत चैतन्य आहात. ही समजच खऱ्या स्वातंत्र्याचे द्वार आहे. ज्या दिवशी तुम्ही अवचेतन मनाला ओळखलं, त्याच दिवशी त्याचा भ्रम संपला. तुम्हाला हा एपिसोड आवडल्यास nawalshinde या चॅनलला सबस्क्राईब करा व आपले मित्रांबरोबर शेअर व लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयासह. धन्यवाद.